शिवसेना उमेदवारी देणार असे सांगत सहा महिने चर्चा करत राहिली. मात्र मशाल चिन्हावर निवडणूक लढवणार असाल तर उमेदवारी देऊ असा प्रस्ताव त्यांच्याकडून आला. त्यास होकार दिला असता तर स्वाभिमानी पक्ष शिवसेनेत विलीन करावा लागला असता, पण ते शक्य नव्हतं. मी शिवसेनेकडून निवडणूक लढावी असं संजय राऊत म्हणत असतील तर ते माझ्या स्वाभिमानी संघटनेत येणार आहेत का, असा प्रतिप्रश्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टींनी सोमवारी आठ एप्रिल रोजी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. तसेच त्यांनी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली. सांगली लोकसभेवरून महाविकास आघाडीतलं वातावरण तापले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस ही जागा लढवत आली आहे. मात्र शिवसेनेच्या ठाकरे गटानं या जागेवर त्यांचा उमेदवार जाहीर केल्यामुळे आघाडीत तिढा निर्माण झाला आहे. ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. महाराष्ट्राचे माजी दिवंगत मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील काँग्रेसच्या तिकिटावर या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. या जागेवर ठाकरे गटानं आपला उमेदवार जाहीर केला असला तरी काँग्रेसनं या जागेवर त्यांचा दावा सोडलेला नाही. तर ठाकरे गटानं म्हटले आहे की आम्ही कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराज दुसरे यांच्यासाठी सोडली आहे. त्या बदल्यात आम्ही सांगलीत आमचा उमेदवार दिला आहे. यावरून ठाकरे गटावर टीका होत असतानाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी देखील ठाकरे गटावर टीका केली आहे. राजू शेट्टी म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी मला दिलेला शब्द फिरवला आहे. तसेच आता सांगलीत वसंतदादा पाटील यांचं घराणं संपवण्याचा काहींचा प्रयत्न दिसतोय. राजू शेट्टी म्हणाले, महायुतीत किंवा महाविकास आघाडीत सहभागी का झाला नाहीत या प्रश्नावर राजू शेट्टी म्हणाले, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांशी आम्ही दोन हजार चौदामध्ये फारकत घेतली आहे. तसेच आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाणार नाही हे देखील सहा ते सात महिन्यांपूर्वी सांगितले होते. तरी काही माध्यमांनी आम्ही महाविकास आघाडीबरोबर जाणार असल्याच्या बातम्या चालवल्या. भाजपा जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. हे लोक शेतकऱ्यांना फसवत आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही. स्वाभिमानीचे प्रमुख म्हणाले, मला सोयीचं आणि खात्रीचं राजकारण करायचं असतं तर मी आमदार होतो तेव्हाच एखाद्या राष्ट्रीय पक्षात प्रवेश केला असता आणि राजकीय कारकीर्द घडवली असती. माझ्या विरोधातील उमेदवार सत्यजित पाटील यांचे वडील साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे आमची ही लढाई कारखानदार विरुद्ध शेतकरी अशी आहे. उद्धव ठाकरे यांनी मला दिलेला शब्द फिरवला. सांगलीत सुद्धा वसंतदादा पाटील यांचं घराणं संपवण्याचा काहींचा प्रयत्न दिसतोय.
मला माहिती नाही आणि मी विचारणारही नाही. उलट त्यांच्याकडून मला निमंत्रण आलं म्हणून त्यांना मी जाऊन भेटलो. त्यांची अशी इच्छा होती की पाठिंबा द्यायचाच आहे तर मग एक वेळा त्यांनी मातोश्रीपर्यंत आलं पाहिजे. ठीक आहे म्हटलं, शेवटी उमेदवाराला मत मागण्यासाठी अनेकांचे उंबरठे झिजवावे लागतात म्हणून मी गेलो. परंतु अशी सुरुवात शेवटच्या क्षणी अशी अट घातल्यानंतर मी नकार दिला.
कारखानदारांनी आहे हे म्हणला तुम्ही, नेमकं मग कारखानदारांचं
विरोध केला असं.
हो, आता जर चित्र बघितलं तर माझ्या विरोधातले जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर, त्यांचे वडील गेली वीस वर्ष सांग सांगली जिल्ह्यातील विश्वास सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आहेत आणि या सगळे कारखानदार आज त्यांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीनं उभे राहिलेले आहेत. तेव्हा हे कारखानदार विरुद्ध शेतकरी असंच ही लढाई आहे.
ही आता चौरंगी लढत आहे ती आता तुमच्या मतदारसंघामध्ये होणार आहे. कसं पाहता की आत्मविश्वास जास्त झालेला आहे की काही कमी झालेला आहे? कारण विभागणी मतांची आहे ती मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. कसं पाहता या लढतीकडे?
शेतकऱ्यांची मतं कशी आहेत तुम्हाला माहिती आहे, ते जरा सुद्धा विचलित होत नाहीत हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मला चिंता करायचं काही कारणच काय.
उद्धव ठाकरेंनी तुम्हाला फसवलं असं म्हणायचं आहे का? कारण आधीपर्यंत चर्चा जी आहे ती पाठिंबा देईल असं सांगितलं होतं, मात्र अचानक मशाल चिन्हाचा एक मुद्दा त्यांनी समोर केला.
शब्द फिरवला का त्यांनी? आणि या सगळ्याचा
फसवलं असं मी म्हणणार नाही, परंतु शब्द फिरवला असं म्हणता येईल. कारण फसवलं म्हणण्यापेक्षा विश्वास ठेवायचा, कारण मी आघाडीतच नव्हतो तर फसवण्याचा मुद्दा येतोच कुठं. पण अनेक शिवसैनिकांची इच्छा होती मी उद्धवजींची भेट घ्यावी आणि त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये सकारात्मक असा दृष्टिकोन ठेवला. पण नंतर मला माहिती कदाचित सगळे साखर कारखानदार जाऊन भेटले असतील आणि परस्पर काटा काढण्याची एक नामी संधी आलेली आहे, आम्हाला ती संधी द्या असंही बोलले असतील.
पण उद्धव ठाकरेंचं जे राजकारण सध्या सुरू आहे, सांगलीचा उमेदवार परस्पर घोषित करणं, तुमच्या विरोधात उमेदवार देणं, हे एकूणच कशाचं द्योतक वाटते तुम्हाला?
दहा
खरं तर सांगलीचा उमेदवार कसा आहे आणि कशी निवडणूक एकतर्फी झाली हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्या संदर्भात माध्यमातून अनेक बातम्या छापून आल्या आहेत. पण मी स्वतः जर महाविकास आघाडीत नसेल किंवा आमची संघटना नसेल तर मी त्याच्यावर कशाला भाष्य करावं. परंतु कुठंतरी सांगलीचा निर्णय सुद्धा वसंतदादा घराणं संपवायचं म्हणून असा घेतलाय का काय असं वाटण्यासारखी शंका निर्माण झालेली आहे.
दोन तीन महिन्यापासून.